अजय जुन्नरे.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news.
हा, यांना देऊ का 2 मिनिटं?
मी विजय कौसे. सध्या मी Amaravtiमध्ये आहे आणि Amaravtiमध्ये जे आहे 2 दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
ओके. या ठिकाणी सर्वांना धम्मदान, संघदान या ठिकाणी होते आहे.
दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी जे आहे भन्ते विनाचार्य यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
आणि शुभम मेश्राम
हजारोच्या संख्येत जे आहे भीम सैनिक बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि मोठ्या आहे भन्ते गणांचा सुद्धा या ठिकाणी सहभाग राहिलेला आहे.
सर याने आताच चॅनल सुरू केलेला आहे. आपली पोरं आहे ती आणि खूप ज्या ठिकाणी तुमचे कार्यक्रम असतील यांना कॉल करा आणि आपला कार्यक्रम या ठिकाणी लाईव्ह होईल.
आपण बघू शकता मंचावर आणि एकदमच मोठ्या ही जी गर्दी आहे आज भन्ते विनाचार्य यांच्या सभेसाठी जुळलेली होती. महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा जो आहे तो लढायचा आहे आणि त्यासाठी जे आहे 12 फेब्रुवारी 2026 ला दिल्लीला जायचं आहे असं आवाहन जे आहे Amaravtiमधून भन्ते विनाचार्य यांनी केलेलं आहे.
नंदुभाऊ शिरसाट आणि मित्रमंडळ सुरेश भाऊ आणि वहिनींचा शॉल आणि बुके देऊन सत्कार करू इच्छितात.
तर नक्कीच महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा जो आहे हा आमच्या अस्मितेचा लढा आहे, आमची इथे धरोहर आहे. अशा वेळी जे आहे सगळ्या बुद्धांनी एकत्र येऊन, देशातल्या बौद्धांनी एकत्र येऊन हा लढला पाहिजे आणि महाबोधी महाविहार मुक्ती करण्यासाठी सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे.
5 मिनिट आपण शांत राहा. संविधानाचं प्रियांबल आपण या ठिकाणी उद्देशिकेचं वाचन घेऊ आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपू.
तर यासाठी भन्ते विनाचार्य यांनी मार्गदर्शन केलं. हा सदर कार्यक्रम जो आहे आपले सामाजिक कार्यकर्ते सूरज तायडे यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. एकदम शिस्त पद्धतीचा असा हा कार्यक्रम Amaravtiमध्ये झालेला आहे.
आपण सर्व उभे राहावं, जागेवरती उभे राहा
मी पुन्हा तुम्हाला आता म्हणजे आज खास करून 26 नोव्हेंबर आहे आणि 26 नोव्हेंबर जो आहे संविधान दिवस आहे आणि संविधान दिनी जे आहे भारताचं प्रियंबल या ठिकाणी आता पठण केल्या जाईल.
आणि उजवा हात पुढे करायचा आणि हे प्रियांबल म्हणायला हिशोब आहे. आपण म्हणायचं किंवा तूच म्हण. हा,
सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आमच्यासाठी, कारण आजच्याच दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी जे आहे भारताचं संविधान जे आहे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद आणि प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू
काय नाव तुझं? तनिष्का संतोष मोहोळ. हिच्यासाठी खूप जोरदार टाळ्या आपण वाजवाव्या.
The Constitution of India.
यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केलं होतं. आपण बघू शकता आता हे बघा,
Preamble. We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political, liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity in the individual and integrity of the nation in ourselves, this Constitution, Assembly this 26th day of November 1949 do hereby adopt and give to ourselves this Constitution.
हे बघू शकता आपण या मुलीने जे आहे इंग्रजीमध्ये जे आहे प्रियांबल वाचून दाखवला आहे.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली शिकवण.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
नक्कीच नक्कीच. हे बघू शकता तुम्ही, याला म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
म्हणजे भारताचं प्रियंबल म्हणजे चांगल्या चांगल्यांना मुखपाठ नाही
जय भीम, जय संविधान.
संविधान दिन चिरायु हो, संविधान दिन.
आहे, पण या मुलीने जे आहे मुखपाठ म्हणजे इंग्रजीमधून आणि हे मराठीमधूनही मुखपाठ असं प्रियांबल वाचल्या.
तुम्ही शिरसाट
प्रत्येक म्हणजे विद्यार्थ्यांना हे प्रियांबल आलं पाहिजे. तर नक्कीच आज 26 नोव्हेंबरचा संविधान दिवस आहे आणि Amaravti मध्ये जे आहे Amaravti मध्ये या प्रियंबलाचं पठण करण्यात आलेलं आहे.
सुरेश भाऊंचा सत्कार करू इच्छितात. सुरेश भाऊंचा
तर नक्कीच आज संविधान दिनी सगळ्यांनी अशी शपथच घ्यायला पाहिजे की जे भारताचं संविधान जे आहे ते आणखी मजबूत करण्यासाठी जे आहे ते प्रयत्न केले पाहिजे. संविधान बदलण्याच्या ज्या बाता कोणी करत असतील तर त्यावर सुद्धा प्रहार केला पाहिजे. जय भीम.
जय भीम, जय भीम.
काय नाव आहे?
मी संतोष वैद्य, अकोल्याहून आलेलो.
अरे वा, जय भीम, जय भीम.
अकोला जिल्हा.
हा. राहू द्या ना, भंतेजी येतील, भंतेजी.
सुरेश भाऊ सुरेश भाऊ तायडे यांनी जे कार्यक्रम राबवला, जे बाकीच्यांनी
हा हा
वंदनीय सर्व भंतेंना संघदान या ठिकाणी दिला जात आहे.
राबवला, खूपच चांगला. आणि त्यांच्या पाठोपाठी आम्ही आहोत.
बिलकुल.
बाकी जय भीम.
चला, जय भीम. मी सोबतच आहो असं सांगितलं आहे.
या इकडनं बॅट द्या थोडी, या.
तर नक्कीच Amaravti मध्ये हा जो कार्यक्रम आहे, या या इकडे या, या आमच्या चॅनलचे वाचक आहे.
बॅट द्या, बॅट या खाली, या ना खालून.
या इकडे, इकडे या, इकडे या, इकडे इकडे या, इकडे जरा, जरा. इकडे या.
Hello hello
या ह्या सुद्धा आमच्या म्हणजे चॅनलच्या म्हणजे वाचक आहे, आमच्या नेहमी चॅनल काय. जय भीम ताई,
जय भीम, जय भीम.
काय सांगाल Amaravti मध्ये भन्ते विनाचार्यजी आले
हो, चांगली खुशी झाली ना.
या इकडे.
बरोबर खुशी झाली म्हटलं, मन प्रसन्न झालं म्हटलं.
खूप इच्छा होती भंतेजीला भेटायची,
आज पूर्ण झाली, आज पूर्ण झाली. हो, आता येऊ ना.
दिल्लीला.
हो हा हो, येऊ.
दिल्लीला यायचं आहे. कोण कोण येणार आहे दिल्लीला?
हो, आता
ये
परिवार मधून कोण येणार आहे?
हा,
तुम्ही येणार आहे का? कोण येणार आहे?
निहाल घे कॅमेरा घे
बहुतेक मीच येणार.
चालेल.
मग.
हा.
नक्कीच खाली ये, खाली उतर. नक्कीच आम्ही आता सगळ्यांना विचारणार आहोत का 26 फेब्रुवारी 2024 म्हणजे 2026 ला फ्रंट कर कॅमेरा, फ्रंट कर कॅमेरा फ्रंट.
या इकडे बॅट द्या, या यायला बॅट द्यायला. हा, एक एक यांचा.
साऊंड थोडा कमी असला तर नक्कीच नक्कीच नक्कीच. हे सगळे जे आहे म्हणजे हजारोच्या संख्येत जे आहे Amaravti मध्ये.
साऊंडचा थोडा आवाज जास्त आहे. जवळ तिथे सांगा थोडं. 26 फेब्रुवारी 2026 ला महाबोधी महाविहाराचा मुक्तीचा लढा. काय नाव आहे?
संध्या गौतम भगत.
काय वाटलं आज विनाचार्य भंतेजी यांनी भाषण केलेलं आहे?
हो, एकदम चांगलं वाटलंय. आपल्याला एकदम माहिती सांगितली.
12 फेब्रुवारीला दिल्लीला चालायचं आहे का तयारी?
आहे.
तयारी आहे. तुमची तयारी आहे का? नक्कीच. सगळ्या महिलांची एक इकडे थोडा आपण आतमध्ये येऊया, कारण साऊंडचा आवाज थोडा जास्त येत आहे, त्यामुळं काही लोकांना विचारण्याचा प्रयत्न करू या. ही सगळी मंडळी आहे. जय भीम.
कुणाची मिळाली
जय भीम.
आजवर झाला.
बॉम्ब आहे का? बोला माईक.
दिव्याखाली झोपली माझी जात.
गाणं थोडं गाणं चालू आहे, बघू शकता. एक गाणं चालवलं, थोडस आम्ही स्टॉप करतो.
काळामध्ये हा कार्यक्रम अतिशय भव्य असा साजरा करण्यासाठी
Amaravti च्या या धम्म परिषदेमध्ये नागपूरहूनही आमच्या काही धम्म उपासिका आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया.
यानंतर
ताई जय भीम. काय सांगाल, Amaravti मध्ये एक आनंदाचा उत्सव आणि 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे, काय सांगाल?
येणाऱ्या काळामध्ये हा कार्यक्रम अतिशय यशस्वी करण्याकरता भंतेजीची तिकीट कोणी काढलेली आहे 10-50ची?
सर्वप्रथम सर्व भारतीयांना आणि बौद्ध बांधवांना जे आहे संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.
खेम धम्मोंची तिकीट कोणी काढलेली होती रेल्वेची?
ही आम्ही Amaravti इथे भीमटेकडी इथे आलेलो आहे आणि इथे संविधानच्या सभेच्या संविधान दिवसाच्या निमित्ताने आज सभा निर्माण केलेली होती अमरावतीकरांनी.
ज्यांनी काढलं असेल त्यांनी फक्त तिकीट भंतेंकडे आणून द्यावी.
इथे मुख्य उद्देश त्यांचा हा होता की महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे सुरू आहे त्याच्यासाठी आजचा दिवस खास अमरावतीकरांनी राखीव ठेवलेला होता की या दिवशी त्यांना लोकांना आवाहन करायचं होतं की आपण सर्वांनी 12 फेब्रुवारी 2026 ला सर्व लोकांनी जे आहे दिल्ली इथे जंतर मंतरवर आपल्या महाबोधी मुक्ती विहाराचं जे आंदोलन होणार आहे तिथे मोठ्या संख्येने लोकांना येण्यासाठी इथे आपण आवाहन केलेलं आहे.
खेम धम्मो यांची तिकीट माताजीला माहिती आहे म्हणते सुरेश भाऊ.
नक्कीच 12 फेब्रुवारी 2026 रोजी दिल्लीला जायचं आहे आणि महाबोधी महाविहार मुक्त करायचा आहे. याकरिता आहे भन्ते विनाचार्य जे आहेत देशभर भ्रमण करीत आहे. आज Amaravti मध्ये आलेले आहे. 2 दिवसाची धम्म परिषद जी आहे सामाजिक कार्यकर्ते सुरेश तायडे यांनी या ठिकाणी आयोजित केली आहे.
सर्वांचे खूप खूप आभार.
हजारोच्या संख्येत या ठिकाणी बौद्ध उपासिका आहे, बौद्ध उपासक सुद्धा आलेले आहे.
पुढच्या वर्षी ही परिषद याही पेक्षा
काही आजीबाई जय भीम, या इकडे, असे इकडे या, इकडे असे असे
ज्यांनी दान दिलेलं आहे ते कृपया खाली या. दुसऱ्यांना पण.
दान देऊ द्या,
जय भीम म्हटलं. कुठून आल्या?
इथून महादेव खोरीतून.
सेल्फी पण काढू द्या.
महादेवखोरीतून आल्या काय?
हो.
आणि ही परिषद यशस्वी करण्याकरता जे जे कार्यकर्ते
काय कार्यक्रम कशाचा होता?
चांगला.
अहोरात्र झटले त्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त
कोण होता? कोणाचं भाषण ऐकलं?
भंतेजीच.
भंतेजीचं.
करतो की ही परिषद अत्यंत यशस्वी झाली.
भंतेजीनं सांगितलंय का 12 फेब्रुवारीला तुम्हाला दिल्लीला जायचं आहे,
युट्यूब चॅनलवरती
हो हो
तयारी आहे?
राहुल भाऊंनी आणि अजयजी सोमनारे आणि नयनजी मोंडे यांनी जे काम केलं प्रसिद्धीसाठी ते अत्यंत कौतुकास्पद आहे.
हो, तयारी आहे. हो, जाऊ जाऊ, तयार आहो आम्ही जायला. आम्ही जिथं म्हटलं तिथं जाऊ.
आणि जितू ठाकूर
काय?
एसटीत न्या, रेल्वेत न्या का बस मध्ये न्या, चला.
यांनी हा साऊंड अत्यंत सुंदर असा साऊंड या ठिकाणी उपलब्ध करून
आणि मागणी काय आहे? मागणी
मागणी आपल्याला विहार जपत राहील,
दिला, त्यासाठी बौद्ध धम्म समितीच्या
करायचं आमचं विहार,
और आमच्या ताब्यात आलं पाहिजे.
वतीनं तुमचं खूप खूप आभार.
झालं पाहिजे.
हा,
महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे. ते पंडे
आमचं बुद्ध विहार जे आहे, महाबोधी महाविहार जे आहे ते मुक्त झालं पाहिजे. यासाठी आपण बघू शकता म्हाताऱ्या ह्या मावशी आहे, पण त्यांची जिद्द एकच आहे की महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही कशाने जाऊ, एसटीने जाऊ, आम्हाला ज्या पद्धतीने घेऊन जातील त्या पद्धतीने आम्ही जाऊ, पण आम्ही महाबोधी महाविहार मुक्त करू. जय भीम.
जय भीम.
काय नाव आहे?
दिगंबर बनसोड.
काय सांगाल, धम्म परिषदेचं या ठिकाणी 2 दिवसाचं आयोजन झालेलं आहे, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
या ठिकाणी काल राजरत्न आंबेडकर आले होते, त्यांचं विशेष भाषण झालेलं आहे. त्यांनी समाजाविषयी एकत्र येण्यासाठी आजकाल म्हणजे सर्व लोक नेतेगिरी करतात पण समाजासाठी काही करत नाही, करत सत्ता समाजासाठी काय.
काही करत नाही, खंत आहे तुमची, पण एक आले पाहिजे याच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल या Amaravtiच्या या धम्म परिषदेमधून?
माझ्या विचारानं सर्व जे नेते लोक आहे यांना दूर ठेवून समाजाने एकत्र यायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच, नेत्यांना दूर सारा पण समाजाने एक व्हा असा संदेश जे आहे का काय? हा ताई,
मला महाबोधी विहार मुक्ती पाहिजे यांच्यासाठी भंतेजींनी छान भाषण दिलं, मला चांगलं वाटलं. आणि
मुक्ती तर पाहिजे, पण आपण एका ठिकाणी नाही ना, नेते अलग आहे, समाज अलग आहे, भंतेजी अलग अलग फिरतात.
आपण एका ठिकाणी समाज एका ठिकाणी आपला जमा व्हा आणि आपल्याला महाबोधी मुक्त विहार मागा, हे माझी इच्छा आहे. एका जुटीने एक सारखे जमा आणि चांगले कार्य करा. मला असं वाटत आहे का आपण अलग अलग पडायला ना काहीच कामाची गोष्ट राहणार नाही आणि याच्या मागे त्याच्या मागे जाऊ नका. आपलं महाबोधी मुक्त विहार मागण्यासाठी आपण एका जुटीने जमावा आणि दिल्लीला निघा आणि त्या मोदीच्या पाशी तिथंच उभे राहा, खट उभे राहा आणि त्याला आपल्याला महाबोधी मुक्त विहार मागितलंच पाहिजे.
Amaravtiतून किती महिला जाणार आहे?
पुष्कळ जाणार, मी पण जाणार आहे.
ताई तुम्ही जाणार?
हो हो,
हो.
दिसल्या पाहिजे, आम्ही राहणार आहोत दिल्लीला. इथं हो म्हणाल मग तिकडे येणार नाही. तुम्ही ताई दिल्लीला नक्की आम्ही
वा वा. हो, मी पण जाणार आहे. हो, येणार आहे.
नक्की येणार आम्ही.
भेटू तुम्हाला, भंतेजी सोबत असतो आम्ही.
हो हो, भेटू भेटू, काहून नाही. हो, एवढं
काय बुकिंग सुरेश भाऊ तायडे सांगतील.
बुकिंग आहे? बुकिंग कधी आहे?
जे काही दिल्लीला जाण्याची जे काही तयारी आहे त्यांनी आपल्या भाषणामधून सुद्धा सांगितलं आहे की रजिस्ट्रेशन करणे चालू आहे. ज्यांना ज्यांना Amaravtiकरांना दिल्लीला जायचं आहे 12 फेब्रुवारी, त्यांनी सुरेश भाऊ तायडे यांच्याशी संपर्क साधावा आणि रजिस्ट्रेशन करा. तुम्ही याल दिल्लीला?
वा, नक्की.
वा, दोघं, अरे वा वा वा, बिलकुल.
दोघं पण, दोघं पण, दोघं पण. हो हो.
खूपच छान.
हो, नक्की येऊ.
आम्ही राहणार आहोत दिल्लीला, पण भेटल्या पाहिजे.
हो, भेटू भेटू.
किती किती कशा उपासिका येतील दिल्लीला?
हो,
Amaravtiतून किती लोक येतील?
आता हे तर काही सांगू शकणार नाही मी, किती लाखाने पुष्कळ लोक येऊ शकतील.
पुष्कळ लोक येऊ शकतात, पुष्कळ. नक्कीच भन्ते विनाचार्य जे आहे भारतभर फिरत आहे आणि कशासाठी तर महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे. बिहारची आम्ही लढाई लढलेलं आहे, बुद्धगयाला मोठं आंदोलन झालेलं आहे, पण सरकार त्याला गंभीरतेने घेत नाही. आता लाखोच्या संख्येमध्ये दिल्ली कूच करायची आहे आणि केंद्र सरकारला दाखवायचं आहे. तुम्ही सुद्धा येणार आहे दिल्लीला?
हो.
काय नाव आहे तुमचं?
ज्योती नाकले.
ज्योतिताई, तुम्ही येणार आहे पक्का?
हो.
तुम्ही जी
तारा दुर्वे.
तुम्ही दिल्लीला येणार का?
बिलकुल बिलकुल, पक्क्यात. हो.
दिसल्या पाहिजे दिल्लीला, नाही तर इथं हो म्हणाल मग येणार नाही, आहे ना?
वा वा. नाही, येईल, येऊ ना, म्हणूनच आलो ना.
दिल्लीला येण्याची तयारी जी आहे आमच्या Amaravtiच्या उपासिकांनी उपासकांनी केलेली आहे. तर 12 फेब्रुवारी 2026 ला जे आहे तुम्ही दिल्लीला चला आणि महाबोधी महाविहार मुक्त करा. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.